ह्या सिनेमाची सुरुवात एक तुम्हाला सांगतो, जेणेकरून सिनेमा जी काही ठासून ठासून कॉमेडी भरली आहे त्याचा अंदाज येईल. या सिनेमाची सुरुवात अशी झाली, या सिनेमाचा बेस म्हणतो ना, तो हॉलिवूडमधल्या वॉक ऑफ फेमवर रचला गेला. तो असा झाला की सरांनी सांगितलं तसं कुर हे नाटक आम्ही घेऊन गेलो होतो आणि मध्ये गॅप असतात, विकेंडला नाटकं होतात तिथे आणि मध्ये गॅप असतो. त्यावेळी सर आम्हाला हॉलिवूडला वॉक ऑफ फेम बघायला घेऊन गेलेले, ऑस्करचं ते थिएटर आणि सगळं. आणि नम्रताने मधल्या काळात खाण्यासाठी खूप साऱ्या चिक्क्या कॅरी केलेल्या, चिक्क्या. सो सर ते टेस्ला चालतात ना तिथे खूप अमेरिकेत, तर ते टेस्ला चालवता चालवता कशी सोडू शकतो हे दाखवण्यासाठी <laughs> सरांनी ते चालत होता, बोले, "नमा, मला एक चिक्की मिळेल का?" आणि माझ्यासोबत पॅडी कांबळे होता. तर दोघंही किडेवाली माणसं तशी. तर सरांनी नमाला विचारलं, "मला चिक्की मिळेल का?" तर पॅडी बोलला, "सर, कुठली चिक्की हवी आहे? झिंकी चिक्की हवी आहे का?" तर त्याच्यावर मी बोललो की "सर, नाही तर माझ्याकडे झिंगरी चिक्की आहे." त्याच्यावर सर बोलले, "नाही, मला चिकी चिकी बूबूम बुम हवं आहे." हो, त्यांनी टाकला वरतून. सो इथे ती मुहूर्तमेढ रचली गेली. आणि मग टायटलचा विचार करताना स्वप्नील दादाने हे टायटल सुचवलंय बेसिकली. तो अरे म्हटलं, हे करेक्ट आहे. आणि ही म्हटलं सुरुवात तिथेच झालेली. सो इथून तो प्रवास सुरू झाला जो आज इथपर्यंत आलाय.